नमस्कार,
नमस्कार मित्रांनो,
मी तुषार.
यो तुषार, मी दीपक आणि
प्रशांत. आम्ही चाललो शूटला. आता बसमध्ये किती गर्दी आणि किती ही झाली बघा बरं.
आम्ही तिघच चाललोय आता शूटला. तुम्ही बघू शकता एस टी
एस टी किती गर्दी आहे आणि आम्हाला मॅडम येणार आहे न्यायला. देव माणूसची सिरीज चालली आहे, त्याच्यामध्ये आम्हाला संधी भेटली आहे. या या फ्रेंड दोस्त आहे, दोस्त.
काम करा या दोस्तामुळं.
धन्यवाद.
हा, बघूया आता तिथे गेला आम्ही तुम्हाला दाखवू पुढं काय होतंय.
मोठी मोठी कलाकार तुम्हाला सोबत भेटावं.
आता बघूया तिथे गेला काय होतंय. या भेटूया आपण पुढच्या ब्लॉकमध्ये.
आणि ते कोण चहा पिते हे असे चालले. सातारा म्हणजे लय आणि ते एक नंबर बस स्टँड आहे, म्हणजे आतलं बितलं. मला मॅडमचा फोन आलता, म्हणली दत्त मंदिर पशी थांबा, मी तुम्हाला न्यायला येते. अगं आम्ही तिघं जण काय गर्दी चालली बारामतीत, आम्हाला न्यायला येतात, पण ते मॅडमची गाडी झाली पंक्चर, तर येते ते आम्हाला न्यायला. काय होते बघू. ते बघ, तुमचं काय म्हणणं आहे, येतील का?
काय नाही, सध्या आता वाटत बघतो, एक तास झाला वाट बघतो, मॅडम म्हणले गाड्या घेऊन येते.
हा, कुडळ कुडळवाडी पा पाचगणी रोड पशी आणले आता एवढ्या लांब.
कुडाळ कुडाळ.
कुठे
आणि सगळे टिपटप दीपक दाखव रे तिकडं काय काय कॅमेरा बिमेरा कॅमेरा सगळे मोठे ॲक्टर आले.
सेट बघितलं.
ते एक आम्ही ॲक्टर आहे, त्याचं नाव आहे अण्णा म्हणून सिरियसमध्ये. आम्ही तिघ जण आता नाश्त्याची सोय केली तिथं आणि आता चहाची सोय सोय करते आता.
आणि तुषार खूप भ्यायला आहे, कारण की ते पहिल्या सेटवर आला आहे.
सेटवर आलो, भीती वाटते.
तुम्ही चेहरा बघू शकता त्याचा. बाकी काही आहे,
बेल्या दिसतंय. बाकी काय दिसते. पूजन पण झाली या सेटअपवर.
तुम्ही बघू शकता हे सेटअप लागला आहे. इथं दिस तुम्हाला अन्य नाईक दिसू शकत आहे. इथं कॅमेरा नाही, कॅमेरा मेकअप चालला आहे.
त्याचा मेकअप चालू आहे आणि इथं सगळी प्रोडक्शन सगळे
हे आता सेटअप आहे, तुम्ही बघू शकता हे पूर्ण ऑल टीम.
आणि इथं त्यांच्यासाठी नाश्त्याची चहाची चहाची सोय केली आहे आणि इकडे नाश्त्याची सोय केली आहे.
आणि इकडे नाश्ता सोय केली, तुम्ही बघू शकता. आणि.
तुषार सरांना विचार, सरांना विचार आणि कशाचं काय लय ते तरी तो हसतोय, कारण का ह्याला प्रेम म्हणतात. माझ्या हसावर ती म्हणतो रडू नको, हस हसणार तुझ्यासाठी मित्रा.
मयूर, आपले काय गमचे वगैरे आले?